आता मी विसरली त्याच्यात चटणी टाकली का नाही, तुम्ही मला
हॅलो मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये बघूया की shubhangi आज काय बनवते. चला तर मी तिला विचारतो, काय बनवतेस ग shubhangi?
खिचडी.
खिचडी बनवतेस?
हम्म.
वाव, खूप लवकर बनवतेस आज. किती वाजलेत? साडेनऊ. ओके. अजून खिचडीसोबत काय बनवतेस नाश्त्याला आपल्याला?
काय बनवू सांग,
तूच सांग, तू काय बनवणार आहेस
तुम्ही जे म्हणाल ते.
नाश्त्यासाठी. पोहे बनव. आता खिचडी तर बनवणारच आहोत आपण, पोहे पण राहू दे त्याच्यासोबत. हो चालेल ना?
ठीक आहे.
कुकरमध्ये बनवतेस का खिचडी?
हम्म, कुकरमध्ये छान होते.
छान होतेस का खिचडी कुकरमध्ये? ओके. अजून किती वेळामध्ये होऊन जाईल खिचडी?
पाच मिनिटात.
पाच मिनिटामध्ये होईल का? ओके, चला बघूया खिचडी कशी बनवतेस तू. वाव, फोडणी वगैरे पण छान दिली आहेस तू.
हो.
कोथिंबीर टाकतेस का?
हम्म.
ओके, चला मग पाच ते दहा मिनिटामध्ये खिचडी बनवणं होईल तुझं. खिचडी झाल्यानंतर आपण खिचडी खाऊया.
हो.
ओके. काय झालं, काय विसरलीस तू? चटणी टाकली आहे का नाही? पण मी थोडीच चेक केले, तूच बनवतेस ना, तर तुलाच लक्ष द्यावं लागेल. आता चटणीऐवजी तू हळदच टाकून देशील जास्त. हां, छान बनवली आहेस की. खरंच विसरली होतीस का तू चटणी टाकली आहेस का नाही?
हो.